तर जालन्यात मासाहेब जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्ताने शहरातून मोटरसायकल रॅली देखील काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये राज्याचे पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी बुलेटवरून स्वारी केली. यावेळी खोतकरांनी स्वतः बुलेट चालवली, तर राज्याचे दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी त्यांची आवडती कॉफी घेण्यासाठी चक्क टपरीवर ते गेले. नागपूर येथून अमरावती येथे जात असताना हायवेवरील टपरीवर थांबून त्यांनी कॉफीचा आनंद घेतला. दोन दृश्य आपण पाहतोय, कशा प्रकारे ही बाईक रॅली निघालेली आहे आणि कशा प्रकारे दुसऱ्या दृश्यांमध्ये अर्जुन खोतकर हे स्वतः बुलेट चालवतायत आणि जालन्यातली ही दृश्य आपण पाहतोय. जालन्यात मासाहेब जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्ताने शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली आणि राज्याचे पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी बुलेटवरून स्वतः स्वारी केलेली आहे. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय ते म्हणजे राज्याचे दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी आपल्या आवडत्या कॉफीचा आस्वाद घेतलेला आहे.